नमस्कार मित्रांनो, आपले न्यू education यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत स्वच्छता ही सेवा 2024 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबर 2024 या दरम्यान आपल्याला स्वच्छतेविषयी विविध उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. तर बघूया आपण दिनांक 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोंबर 2024 या कालावधीत देशभरामध्ये शासनाने दिलेले विहित उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. शालेय स्तरावर रॅलीचे आयोजन करणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, स्वच्छता श्रमदान करणे, शालेय परिसर पथनाट्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे, स्वच्छता प्रतिज्ञा घेणे, स्वच्छतेवर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन करणे, जसे की भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच विविध खेळ स्पर्धा हे उपक्रम आपल्याला या 14 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबर या दरम्यान आपल्याला राबवायचे आहेत. तर यामध्ये प्रत्येक तारखेला आपल्याला कोणकोणते उपक्रम राबवायचे आहेत या ठिकाणी स्पष्ट दिलेले आहेत, आपण ते वाचून घ्यायचे आहेत. 18 सप्टेंबरला बघा या ठिकाणी अभियानाचा हा राज्यस्तरीय शुभारंभ करायचा आहे. त्या दिवशी सफाई मित्रासाठी लाभार्थी मोहीम राबवणे. 13 सप्टेंबर 24 रोजी एक दिवस श्रमदानासाठी या अंतर्गत शाळेचे कार्यालय आणि इमारत याची स्वच्छता करायची आहे. सार्वजनिक ठिकाण, बाजारपेठ इत्यादीची स्वच्छता करणे. नंतर 20 सप्टेंबरला मग कचऱ्याचे व्यवस्थापन शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचे आहेत. 21 सप्टेंबरला 2024 रोजी स्वच्छतेच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करायचे आहे. 22 सप्टेंबरला एकल सिंगल यूज प्लॅस्टिक न वापरणे म्हणजे प्लॅस्टिकमुक्त जनजागृती आपल्याला करायची आहे. 23 सप्टेंबरला रोजी गृहभेटीद्वारे जनजागृती करून एक झाड आईच्या नावे हा वृक्षारोपण संदर्भातील उपक्रम राबवायचा आहे. 24 सप्टेंबरला लोकप्रतिनिधी, सर्व शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या उपस्थितीत ज्योत आयोजित करायची आहे. 25 सप्टेंबर 24ला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्याची शाळा महाविद्यालयामध्ये स्पर्धा आयोजित करायची आहे. नंतर 26 सप्टेंबरला शौचालयाची स्वच्छता अभियान राबवायचं आहे. नंतर 27 सप्टेंबर 2024ला शाळा व गाव परिसरातील ऐतिहासिक वारसा स्थळांची साफसफाई करायची आहे. त्यानंतर 28 सप्टेंबर 2024 रोजी वैयक्तिक स्तरावर ओला कचऱ्यासाठी कंपोस्ट खत खड्डा, सांडपाणीसाठी शोष खड्डा निर्मिती करायची आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छता भारत मिशन अंतर्गत सुविधा प्रकल्पाचे उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर 2024 रोजी स्वच्छतासाठी उपयोगात येणाऱ्या वाहनाची साफसफाई करायची आहे. नंतर 1 ऑक्टोंबर 2024 रोजी स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छता ही 2 ऑक्टोंबर 2024 रोजी महात्मा गांधींजी यांच्या जयंती दिनानिमित्त स्वच्छता दिवस साजरा करावायचा आहे. तर हे एकदम स्वच्छता की और स्वच्छ भारत हे मिशन आपल्याला 14 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबर या दरम्यान आपल्याला राबवायचं आहे. हे आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला स्वच्छतेविषयीचं प्रमाणपत्र आपल्याला कशा प्रकारचं डाउनलोड करायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा ते पाहणार आहोत. तर बघा, या ठिकाणी लिंक आपल्याला या ठिकाणी आहे की स्वच्छता प्रमाणपत्र कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. आपण ही लिंक या ठिकाणी बघत आहात, हे मी कॉपी करतो आहे आणि क्रोमवरती जातो आहे. या ठिकाणी गुगल क्रोमवरती जातो आहे आणि ही या ठिकाणी पेस्ट करतो आहे. पेस्ट केल्यानंतर सर्च करतो आहे. बघा, या ठिकाणी हे टॅब ओपन होईल. हे टॅब ओपन झाल्यानंतर आपल्याला शपथ लीजिए या पेजवरती ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी नाव म्हणजे नेम या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. श्री, श्रीमती, कुमारी वगैरे जे असेल ते आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करतो आहे आणि नाव या ठिकाणी लिहितो आहे. नाव लिहिल्यानंतर या ठिकाणी बघा लिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे, जी आपली जन्मतारीख असेल ते. वर्ष सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी राज्य, डिस्ट्रिक्ट आलेला आहे. बघा, मी या ठिकाणी दुसरा ईमेल टाकतो आहे माझा आणि या ठिकाणी मी मोबाईल नंबरसुद्धा दुसरा टाकतो आहे आणि या ठिकाणी मी भाषा चयनसाठी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. तर भाषा या ठिकाणी इंग्रजी आणि हिंदी आहे, तर मी हिंदी करतो आहे आणि शपथ पढिये या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर संपूर्ण शपथ या ठिकाणी ही येणार आहे. शपथ पढिये हे आपल्याला सर्व वाचून घ्यायचं आहे की महात्मा गांधीजीने जिस भारत का या ठिकाणी ही सर्व शपथ या ठिकाणी आपल्याला वाचून घ्यायची आहे. वाचून घेतल्यानंतर बघा पुढे खाली आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP आलेला आहे. तो OTP आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. बघा, या ठिकाणी शपथ ही आपण वाचून घेतलेली आहे. मैंने शपथ ली है या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी OTP जो आला होता मला, तो OTP मी या ठिकाणी बघतो आहे. हा OTP आलेला आहे आणि मी या ठिकाणी सबमिट करतो आहे. सबमिट केल्यानंतर बघा या ठिकाणी हे प्रमाणपत्र आलेलं आहे. प्रमाणपत्र अपने मोबाईल पर भेजे या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी 3-4 ऑप्शन दिलेलं आहेत. तर मी काय करतो आहे, डाउनलोड प्रमाणपत्र यावरती क्लिक करतो आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा डाउनलोड अगेन म्हणून या ठिकाणी आलेलं आहे. मी अगोदर केलेलं आहे, पुन्हा मी करतो आहे आणि या ठिकाणी मी ओपन करतो आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचं प्रमाणपत्र आपल्याला डाउनलोड झालेलं दिसेल. तर अगदी सोप्या पद्धतीनं आपण हे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतो. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.